राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी म्हणलं बरेच दिवस झाले गावरान चवच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये मी पण आलो नव्हतो आणि मला पण लय दिवस झाला अक्काच्या हातची रेसिपी खायची होती. आज तुमच्या वहिनी आणि अक्का छान अशी शेवग्याची भाजी बनवणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, गावाकडची आणि चुलीवरची शेवग्याची भाजी म्हटल्यावर एकदम छान झणझणीत असा बेत आहे बघा. मटणाच्या भाजीला काय करता त्यापेक्षा अप्रतिम क्वालिटी अक्काच्या हातची रेसिपी म्हणजे हा हा नादच खुळा. तर मंडळी बघू शकताय अक्काने इथं शेवग्याची भाजी चुलीवर मांडलेली आहे आणि गरम गरम आता शेवग्याच्या भाजीचा आस्वाद आज घ्यायचा आहे. तर मंडळी आजची रेसिपी नेमका अक्का कशी बनवणार आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, एकंदरीत अक्का शेवग्याची भाजी गावाकडच्या गावरान पद्धतीने कशी बनवती आपण बघूया.
आता आपली ना चूल पेटलेली आहे, आपण आता त्याच्यावर तवा मांडून घेऊ. आता
आज आपल्याला शेवग्याच्या शेंगा करायच्या आता. तर शेवग्याच्या शेंगा आम्ही आमच्या गावाकडे कशा बनवतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण मसाला भाजून घेतो. अक्काने तवा मांडलाय, तोपर्यंत मी शेंगा चिरून घेते.
आता आपण ना हे शेवग्याच्या शेंगासाठी साहित्य घेतलंय, काय काय घेतलंय पाहू आपण. आता आपण एक वाटी शेंगदाणे घेतले, तर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, एक चमचा आपण मोहरी घेतली, एक चमचा हळद घेतली, थोडी कोथिंबीर घेतली, एक कांदा घेतलाय, एक लसणाची कांडी घेतली, गरम मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय आणि हे लाल तिखट घेतलंय आपण. आता आपण ना हे तव्यावर आता तापलाय आपला, आता हे शेंगदाणे भाजून घेऊ. आता आता आपले मस्त शेंगदाणे भाजले.
आता अक्का मसाला भाजून घेतात, शेंगदाणे त्या भाजून घेतात, तोपर्यंत आपण हे शेंगा चिरून घेतो. हे बघा, ह्या एवढ्या आकाराच्या शेंगा चिरायच्या, अशा जास्त लांब नाही ठेवायच्या. आणि हे साईडचं वरचं साल्ट काढून टाकायचे.
आता आपले शेंगदाणे भाजले तर आता आपण हे काढून घेऊ. आता आपण ना हे डाळ भाजून घेऊ. आता आता आपण थोडं तेल टाकून घेऊ.
तिकडे ना
आता यात म्हणजे तेल टाकले चांगले भाजती. आता आपण हे गरम मसाला भाजून घेऊ. आता थोडंसं तेल टाकून घेऊ.
थोडा कांदा चिरून तयार होता.
आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. चिरून आपल्याला हे तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, साईडचे देठ काढून टाकायचे दोन्ही साईडचं.
आता आपण ना हे डाळ कुटून घेऊ आता.
हे कांदा आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा उभा, म्हणजे तव्यावर पटकन भाजतोय. कांदा आपल्याला चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा, असा उभ्या आकाराचा कांदा चिरून घेतलाय. सगळा कांदा आपल्याला असा चिरून घ्यायचा उभा. लगेच मी तव्यावर टाकलाय, म्हणजे आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
आता ही आपली हरभरा डाळ बारीक झाली. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊ आता.
पिल्लू गाय मारीन ना बाळा?
नाही मारेल मला.
नाही मारेल? ते बघा आमची गाय किती गरीब आहे, मारीत नाही तुला. तर मंडळी आमची हिंदवी बघा कशी गाईला खेळते रोज. तिच्यासाठी एक लाईक करा आणि नक्की कमेंट करा.
आता हे शेंगदाणे आपली बारीक झाले आता. आता आपण हे काढून घेऊ आता. आता हे लसूण आपण सोलून घेतला, ह्याच्यामध्ये कुटून घेऊ आता.
आपल्याला कांदा आपला चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे.
आता हे आपण हे काढून घेऊ आता. कांदा भाजलाय, आता आपण काढून घेऊ आता. आता आपण ना कांदा कुटून घेऊ तर आपण कढाई गरम व्हायला मांडू आता.
हे बघा आमची हिंदवी कशी खेळते मोबाईल.
कांदा टाकलाय ते घ्या निघा.
एक जिंकलं माझं.
आपण आता हे कांदा बारीक करून घेऊ आता. त्याच्या थोडंसं मीठ टाकलं का मग बारीक होतो.
आका कुटत्यात तोपर्यंत आपली कढई गरम झाली चांगली. आता आपण त्यात तेल टाकू. 2 पळ्या तेल टाकले मी. कढईत तेल टाकले. आता आपण हे शेंगा धुवून घेऊ.
हे बघा, शेंगा अशा चांगल्या धुवून घ्यायच्या. धुतलेल्या शेंगा लगेच आपल्याला तेलात टाकून घ्यायच्या. आता हे शेंगा टाकल्यात मी, आपल्याला चांगल्या हलवून घ्यायच्या आणि ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून चांगल्या हलायच्या या. हे बघा, मीठ टाकल्यामुळे आपल्या शेंगाले पाणी सुटले.
थोडस
कधी पण भाजी करताना शेंगाला आपण अगोदर मीठ टाकायचं, म्हणजे शेंगा चवदार लागतात खायला.
तेल टाक थोडं साईडला, मोहरी टाकायचं.
हे बघा, अशा शेंगा साईडला ओढून घ्यायच्या आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. शेंगा साईडला ओढल्यात मी. एक पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं साईडचं.
आता आपण ही मोहरी टाकून घेऊ. आता आता त्याच्यामध्ये आपल्याला ही हळद टाकून घ्यायची आता, आणि आता हलवून घ्यायचं. आता
हे आपण सगळं असं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे कांदा कुटलेला टाकून घ्यायचा आहे.
आता कांदा टाकून हलवून घेतला. आता आता आपल्याला
कांदा टाकून मिक्स केलंय, त्यात आपल्याला हे तिखट टाकून घ्यायचंय, लाल तिखट. लाल तिखट आणि काळा मसाला हे दोन्ही आपण टाकले. हे बघा, खाली थोडंसं पाणी टाकायचंय
हलवा.
आणि हे पाणी टाकून आपलं सगळं मिक्स करून घ्यायचंय.
वाव, काय खमंग वास आला एकदम.
आपण नाही शेंगदाणे कुटलेले आणि डाळ कुटलेले टाकून घेऊ. आता
हे मसाला आपला चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्याला.
आता पाणी टाकते. आता
हे मसाला सगळा मिक्स केलाय. वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचंय. म्हणजे ही कोथिंबीर चांगली ह्याच्यात तळसली पाहिजे. हे बघा, आता सगळं आपलं हे मिक्स करून घेतलंय. ह्यात आपल्याला पाणी टाकायचं.
तर मंडळी हे बघा, चुलीवरची गावरान पद्धतीची shevga recipe झालेली आहे. मंडळी, अक्काने आणि तुमच्या वहिनीनी खूप मेहनत घेऊन आज आपल्यासाठी ही शेवग्याची रेसिपी बनवलेली आहे. बघा, एकदम छान असा रेसिपीचा स्वाद आलेला आहे आता.
तर हे बघा, एकदम छान अशी शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. चुलीवरची असल्यामुळं एकदम खमंग लागणार आहे बघा ही.
हे बघा, आता आपला मस्त मसाला मिक्स झालाय. ह्यात आता आपल्याला पाणी घालायचं. ह्यात आपल्याला आता पाणी घालू तर अंदाजे आपण एक तांब्या पाणी घालून घेऊ त्याच्यात. आता जास्त वेळ लागणार नाही आपल्या शेंगाला शिजायला, कारण की आपण शेंगा अगोदर तळसून घेतलेल्या आहेत तेलात, त्यामुळे आपल्याला याला चांगली उकळी येऊन द्यायची.
आता आपली शेवग्या शेंगाची भाजी आता तयार झाली. आता आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतो मला लिहून पाठवा.
तर मंडळी, एकदम गरमागरम आणि झणझणीत अशी शेवग्याची भाजी तयार झालेली बघा. अक्काने एकदम छान अशी आजची रेसिपी बनवलेली आहे आणि तुमच्या वहिनीने पण मदत केलेली आहे. तर मंडळी, अक्का आणि वहिनीची जोडी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अक्काने जसं सांगितलं ना तुम्हाला, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि लिहून पाठवायचं. तर मंडळी, तुमच्या कमेंटची आम्ही नेहमी वाट बघतोय बघा. तर पुढची रेसिपी कोणती असायला पाहिजे हे देखील कमेंटमध्ये सांगा आणि अक्का आणि वहिनीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, गावाकडचं हे गावरान वातावरण तुम्हाला कसं वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. परत भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये आणि एक वेळेस नक्की जेवायला या. तर चला मंडळी, बाय बाय.
आता 10 मिनिटं झाले आपली भाजी ही शिजती, तर उकळली भाजी आपली. आता आपण शेंगा शिजल्या का बघून घेऊ.
असे दाबून बघ.
शेंगा शिजल्या की आपली भाजी शिजली म्हणायचं.
शिजले का?
आता आपण या खाली उतरून घेऊ.
पकड. आता आपल्या शेंगा शिजल्या का, आता आपण उतरून घेऊ आता.
हे बघा मंडळी, एकदम छान अशी भाजी, खमंग वास सुटलाय बघा.